राज्य निवडणूक आयोगाने आदेश दिल्याप्रमाणे सोलापूर महानगरपालिकेच्या ओबीसी आणि सर्वसाधारण महिलांचे आरक्षण प्रक्रिया सोडत सुरू होती. मात्र भाजपचे माजी शहर अध्यक्ष नरेंद्र काळे यांचा प्रभाग क्रमांक 24 मधील ओबीसी सर्वसाधारण आरक्षण थेट महिलेसाठी राखीव झाले. त्यामुळे त्यांनी महापालिका आयुक्त यांच्या या प्रक्रियेवर हरकत घेतली. ओबीसीच्या आरक्षणाला आमचा विरोध नाही, परंतु या प्रक्रियेलाच विरोध असल्याचं त्यांनी कडाडून सांगितले. महापालिका आयुक्त डॉक्टर ओंबासे यांनी या प्रक्रियेवर तुम्हाला हरकत घेण्यासाठी मुदत आहे, त्यामुळे प्रक्रिया होऊ द्या असे सांगितले. मात्र काळे ऐकायला तयार नव्हते, ते आक्रमक दिसून आले. यावेळी आयुक्त आणि काळे यांच्यात तू तू मैं मैं झाल्याचे पाहायला मिळाले.
ऑब्जेक्शन आहे. तुम्ही प्रक्रिया नाही नाही तुम्ही प्रक्रिया राबवल्यानंतर आम्हाला ऑब्जेक्शन नाही, आमची या प्रक्रियेवर ऑब्जेक्शन आहे.
कुठली कुठली प्रक्रिया असेल ना,
तुम्ही जे नियम सांगताय की एखाद्या प्रभागात जर थेट महिला झालेली असेल तर परत तुम्ही तिथं थेट महिला कसं काढू शकता? 24 नंबर प्रभागात SC पुरुष झाला, त्याच्यानंतर ST महिला थेट निघाली तिथं, आणि परत 24 नंबर प्रभागात ओबीसी महिला थेट कशी काढू शकता आपण? बरं, ती एकाच प्रभागात का निघू शकते? आम्हाला ओबीसी महिला पुरुष याचा वाद नाहीये. सगळ्या जसे सोडती चिठ्ठीत निघतात तशी 24 नंबर डायरेक्ट थेट का काढताय तुम्ही? ती पण चिठ्ठीत व्हायला पाहिजे. आणि तुम्ही नियम सांगताय की थेट जर निघाली असेल एकच थेट काढली पाहिजे ना, एका प्रभागात दोन दोन थेट महिला कसा काढताय तुम्ही? बरं, आम्हाला त्या ओबीसीच्या आरक्षणाबद्दल नाही, ते ओबीसीचं आरक्षण इथं महिला झाली तर कुठे तर पुरुष होईल त्याबद्दल नाही, ओपन व्हावा का हे नाही. आपली ही प्रक्रिया आपण जी राबवता ही चुकीची, ही आपल्या निदर्शनास आम्हाला आणून द्यायची की आपण ही प्रक्रिया चुकीची. तुम्ही जे नियम सांगताय तेच नियम तुम्ही पाळत नाही. बरं, आता आम्ही हे जे बोलतो हे राज्य सर नाही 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 सर, सर वादविवाद नाही साहेब, आम्ही ऐकलं नाही, माझं म्हणणं होऊ द्या ना पूर्ण.
मला समजलं, मला याच्यामध्ये बघा, ऐकून घ्या. हे बघा, मी इथं वादविवाद स्पर्धा नाहीये. माझं एवढं म्हणणं आहे, अरे ऐकून घ्या, ऐकून घ्या. आता ऐकलं ना मी तुमचं, ऐकलं ना? अरे बोला ना, संपवा ना, मला टाइम बाउंड पद्धत प्रोसेस आहे.
नाही, टाइम बाउंड पद्धत म्हणजे तुम्ही चुकीची प्रक्रिया राबवता.
हा, माझं एवढंच म्हणणं आहे की तुमचं जे काही म्हणणं असेल, आपल्याला राज्य निवडणूक आयोगानं लेखी स्वरूपात पत्र दिलेलं आहे, त्याच्यामध्ये राज्य निवडणूक आयोगानं जे काही सूचना दिल्या आहेत त्यानुसार प्रक्रिया चाललेली आहे.
आता आता तुम्ही मला तुम्ही आता हे
या संदर्भात कोणतीही तुमचं ऑब्जेक्शन असेल तर लेखी स्वरूपात द्या, आम्ही ते मान्य राज्य निवडणूक आयोगाकडे पाठवू आणि त्यानंतर ते फायनल केले जाईल.
मला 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 तुम्ही हे सांगा की राज्य निवडणूक आयोग म्हणून इथं कोणी नाहीये का? आता
तर राज्य निवडणूक आयोगाचं इथं कोणी नाहीये, इथं राज्य निवडणूक आयोगाचे लेखी स्वरूपात पत्रव्यवहार आलेला आहे, त्यानुसार आपण प्रक्रिया करत आहोत.
मग ही प्रक्रिया राज्य निवडणूक आयोगाच्या मार्फत नाही का होत?
राज्य निवडणूक आयोगाने आम्हाला प्राधिकृत केले. राज्य निवडणूक आयोगाने ज्या काही लेखी स्वरूपात निर्देश दिलेले आहेत त्यानुसार ही प्रक्रिया होत आहे.
मग राज्य निवडणूक आयोगाचेच प्रतिनिधी म्हणून तुम्ही इथं बसलात ना, मग राज्य निवडणूक आयोग म्हणूनच मला आपल्याला प्रश्न आहे की तुम्ही हे कसं केलंय?
मला हे सांगतो की राज्य निवडणूक आयोगाने जी काही सूचना दिलेल्या आहेत तेवढं सांगतो पुन्हा एकदा मी.
तुम्ही आता परत सांगताय की राज्य निवडणूक आयोग,
राज्य निवडणूक आयोगाने लेखी स्वरूपात ज्या सूचना दिलेल्या आहेत त्याच्यानुसार आपण ही प्रक्रिया राबवत आहोत. त्यात कुठलीही तुमचं ऑब्जेक्शन असेल तर तुम्ही लेखी स्वरूपात द्या, आम्ही राज्य निवडणूक आयोगाकडे सादर करू.
आमच्या या प्रक्रियेवरच ऑब्जेक्शन आहे.
तुमच्या प्रक्रियेवर असू शकतं किंवा आमच्या इथे झालेल्या सोडतीवर ऑब्जेक्शन, कुठलीही प्रक्रिया पूर्ण प्रोसेसवर सुद्धा तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकता.
आता नाही नाही, तुम्ही मागची प्रक्रिया केली ती चुकीची ठरली, ती
याच्यामध्ये मी काय म्हणतो, तुमचं मी पुन्हा एकदा तुम्हाला विनंती करेल की तुमचं जे काय म्हणणं आहे तो प्रक्रियेला असू द्या किंवा कशाला असू द्या, तुम्ही याला लेखी स्वरूपात ऑब्जेक्शन घेऊ शकता.
नाही लेखी स्वरूपात.
आम्ही ते आयोगाकडे सादर करू.
अहो पण तुम्ही प्रक्रिया चुकीची करायला लागलाय ना, चुकीची प्रक्रिया राबवताय आपण.
धन्यवाद.
एक तर राज्य निवडणूक आयोग म्हणून कोणी नाही असं सांगताय, तक्रार राज्य निवडणूक आयोगाकडे करा म्हणताय.
धन्यवाद सर. आपण 16 चिठ्ठ्या या.